हे सगळं सामान ना मम्मीने गावावरून पाठवलं होतं. मम्मीला कमी पाठव म्हटले होते तरी पोतं भरून पाठवलीच होती. आणि मग माझा भाऊ खूप चिडला होता, कारण की त्याला हे पोतं उचलून आणावं लागलं होतं म्हणून. लाडूला उठल्या उठल्या सरप्राईज भेटलं होतं. त्याला माहीत नव्हतं की मामा येणार आहे म्हणून आणि त्याच्याकडेच बघून हसत होता, हा अचानकच काय आला म्हणून. पंधरा ऑगस्ट असल्यामुळे ना मी लाडूला छान तयार केले होते. हे सर्वजण ना मुलं मुलं मिळून ना war two picture बघण्यासाठी निघाले होते, पण लाडू पण त्यांच्या मागे लागला होता. म्हणून ना त्याच्या पप्पांना थोडंसं त्याला खाली एक राऊंड मारून आणतो म्हणून घेऊन गेले होते, पण तरीही काय ऐकलाच नाही लाडू. शेवटी रडून गेलाच भावाच्या मागे लागून. तर माझा भाव असल्यामुळे ना मला काही वाटत नव्हतं, कारण त्याच्यापाशी राहतो व्यवस्थित तो. त्यानंतर मी कपडे वगैरे धुवून स्वच्छ ना वाळू घातले होते. त्यानंतर मी फरशी पुसून घेत होते. पण मला लाडू नसल्यामुळे ना थोडं करमतच नव्हतं, कारण की एवढ्या वेळ लांब पहिल्यांदाच राहिला होता लाडू माझ्यापासून. मला वाटत होतं रडेल की काय म्हणून मी सारखी फोन करून विचारत होते काय करतोय म्हणून. पण लाडू मस्त एन्जॉय करत होता. बघा किती पळापळी करत होता आणि व्यवस्थित त्यांना पिक्चर पण बघू दिला नाही, कारण हा थिएटरमध्ये अंधार असल्यामुळे ना सगळ्यांचे पाय तुडवत इकडून तिकडे करत होता. त्यामुळे ना एक जण तरी ह्याला पकडून बसावंच लागत होतं आणि व्यवस्थित तो बसत पण नव्हता. आता पळापळी करायला लागलाय ना, त्यामुळे ना त्याला एका ठिकाणी बसवणं खूप मुश्किल झालं होतं यांच्यासाठी. म्हणत होते परत कधीच घेऊन जाणार नाही लाडूला पिक्चर बघायला. तिथं खुर्चीवरती उभा राहून डान्स करत होता, तर सगळ्यांना थिएटरमधले बघून हसत होते मग लाडूला. घरी आल्या आल्या ना गाडीकडेच पळत गेला आणि गाडी खेळत बसला होता लाडू. तर war two picture तर छान होता म्हणत होते सगळे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.